W E L L well. Well म्हणजे चांग वेल वेल म्हणजे बरे. G O O D good. Good म्हणजे चांगले. B E T T E R better. Better म्हणजे अधिक चांगले. बे B E S T best. Best म्हणजे सर्वात चांगले. T O M O R R O W tomorrow. Tomorrow म्हणजे उद्या. I L L ill. Ill म्हणजे आजारी. L I V E live. Live म्हणजे राहणे. W O R K work. Work म्हणजे काम. K N O W know. Know म्हणजे माहीत असणे. W A T C H watch. Watch म्हणजे पाहणे. W A N T want. Want म्हणजे आवड आव इच्छा इच्छा असणे. G R O W grow. Grow म्हणजे वाढणे. F A L L fall. Fall म्हणजे पडणे. E A T eat. Eat म्हणजे खाणे. F ज J U M P jump. Jump म्हणजे उडी मारणे. T I P tip. Tip म्हणजे सल्ला. F I L L fill. Fill म्हणजे भरणे. फिल म्हणजे भरणे. हां, C U T cut. Cut म्हणजे कापणे. J O I N join. Join म्हणजे एकत्र करणे.